नमस्कार. आज आपण एका खास जाहिरातीबद्दल बोलणार आहोत. दिवाळी जवळ येतेय आणि घरांच्या जाहिराती पण वाढल्यात.
हो, अगदी. आणि त्यातलीच एक खारघरमधील दिवाळी ऑफर्सची जाहिरात आपण बघितली.
बरोबर. स्वतःच्या घराचं स्वप्न बघणाऱ्यांसाठी दिवाळीचा मुहूर्त म्हणजे अम, खूप महत्वाचा असतो आणि ही जाहिरात नेमकं तेच साधायचा प्रयत्न करते असं वाटतंय.
हम्म जाहिरात काय सांगते तर खारघरमध्ये घर घ्या आणि दिवाळी साजरी करा. मुख्य लक्ष आहे ते खारघरमधील घरांच्या विक्रीवर.
हो, त्यात त्यांनी प्रशस्त एक बी एच के आणि दोन बी एच के फ्लॅट्सचा उल्लेख केलाय.
म्हणजे वन बेडरूम हॉल किचन आणि टू बेडरूम हॉल किचन.
आणि सोबत आधुनिक सोयीसुविधा, मेट्रो कनेक्टिव्हिटी, शांत परिसर असं सगळं सांगितलंय.
पण खरी गंमत आहे ऑफर्समध्ये. काय म्हणतात त्याला, दिवाळी स्पेशल प्रॉपर्टी ऑफर्स.
हो, त्यात काय काय आहे?
म्हणतात की पाच लाखांपर्यंत सूट मिळेल.
अरे वा, पाच लाखांपर्यंत म्हणजे नक्की किती हे विचारावं लागेल.
तेच तर. आणि वर मोफत मॉड्युलर किचन आणि सगळ्यात मोठं आकर्षण, शून्य स्टॅम्प ड्युटी. शून्य स्टॅम्प ड्युटी म्हणजे नोंदणी करताना जो मोठा खर्च येतो तो नाही. हे खूपच आकर्षक आहे बरं का.
अगदी. म्हणजे आर्थिक गणित लगेच सोपं वाटायला लागतं. पण हे मोफत मॉड्युलर किचन म्हणजे कसं असतं?
म्हणजे बघा, किचन तयार मिळतं, सुरुवातीचा खर्च आणि त्रास वाचतो. पण मग त्याची क्वालिटी, डिझाईन ते आपल्याला आवडेलच असं नाही.
अच्छा, म्हणजे ते तपासावं लागेल.
नक्कीच. पण स्टॅम्प ड्युटी माफी हा मोठा फायदा आहे. दिवाळीच्या मुहूर्तावर असा फायदा दिसला की लोक पटकन निर्णय घेतात.
बरोबर. हे झालं ऑफर्सचं. पण जाहिरात फक्त ऑफर्सवर थांबत नाही, ती खारघर परिसराचं पण मार्केटिंग करतीये.
हम्म काय म्हटलंय त्यांनी खारघरबद्दल?
त्यांनी म्हटलंय की खारघर हे नवी मुंबईतील सर्वाधिक मागणी असलेलं ठिकाण आहे.
सर्वाधिक मागणी असलेलं, हे जरा अ, मोठं विधान आहे.
तेच मला पण वाटलं. कारणं काय दिली आहेत? तर मेट्रो सुरू आहे, चांगली कनेक्टिव्हिटी आहे, शिक्षण केंद्र आहेत, I T कंपन्या जवळ आहेत.
हे मुद्दे बरोबर आहेत. अ, खारघरमध्ये डेव्हलपमेंट झाली आहे, सेंट्रल पार्क आहे, इस्कॉन मंदिर आहे, गोल्फ कोर्स आहे. त्यामुळे राहण्यासाठी चांगलं ठिकाण म्हणून त्याची ओळख आहे. कुटुंबांसाठी, गुंतवणुकीसाठी लोक विचार करतात.
पण मग सर्वाधिक मागणी हे कितपत खरं मानायचं?
मला वाटतं ही थोडी मार्केटिंगची भाषा आहे. मागणी नक्कीच आहे, पण सर्वाधिक म्हणणं हे सापेक्ष आहे. प्रत्येक भागाचे प्लस मायनस पॉइंट्स असतात. जाहिरात फक्त चांगली बाजू दाखवते.
म्हणजे तिथली गर्दी, भविष्यात पायाभूत सुविधांवर येणारा ताण याबद्दल काही नाही.
बरोबर. ते जाहिरातीत कोण सांगणार? त्यामुळे आपण स्वतः जाऊन बघणं, चौकशी करणं महत्वाचं.
आणि शेवटी त्यांनी फाईन लिव्हिंग रिअल्टरशी संपर्क साधायला सांगितलंय. त्यांना खारघरमधील ड्रीम होम पार्टनर असं म्हटलंय.
हां, डेव्हलपरचं नाव. म्हणजे एकंदरीत काय, तर दिवाळीचा मुहूर्त साधून, आर्थिक ऑफर्स देऊन आणि खारघरची चांगली इमेज रंगवून ग्राहकाला आकर्षित करण्याचा हा प्रयत्न आहे.
अगदी. ऑफर्स आकर्षक आहेत यात वाद नाही, पण जाहिरात बघून लगेच निर्णय घेणं योग्य आहे का?
नाही, जाहिरात फक्त माहितीचा एक स्रोत आहे. ती पूर्ण सत्य सांगेलच असं नाही. ऑफर्स कधीपर्यंत आहेत, प्रशस्त फ्लॅट म्हणजे नक्की किती मोठा, आधुनिक सुविधांची पुढे देखभाल कशी असेल, हे प्रश्न विचारायला हवेत.
बरोबर. म्हणजे जाहिराती बघाव्यात, माहिती घ्यावी, पण अंतिम निर्णय घेण्यापूर्वी स्वतः खात्री करावी. आपली गरज काय, बजेट काय, प्रत्यक्ष जागा कशी आहे, हे सगळं महत्वाचं.